जय जवान जय किसान. शेतकरी मित्र हो, मामाला भेटू यांच्याकडे सॉलिस ट्रॅक्टर येऊन घेतलेले दोन वर्ष झाले. एक मिनिट मामा, मी व्हिडिओ काढतो. हवे रस्ता आहे. सॉलिस एन मार पंधरा पंचेचाळीस पंधरा, power steering, oil brake, side shift, high low medium आहे. मामा सांगतील त्यांचा अनुभव, त्यांनी कधी घेतलं कधी घेतलं मामा ट्रॅक्टर हे सॉलिस?
याला झाले दोन वर्ष झाले बा.
दोन वर्ष झाले का?
हा,
तर याचं कसं काय ॲव्हरेज कसं काय आहे नागडीला?
आवरेज लय जोरदार आहे, अडीच खाते.
नागडीला अडीच लो मध्ये लो मध्ये चालायला लागते का हायमध्ये चालायला लागते ते?
पाच पाच दोन्ही चालते, हायमध्ये चालते, लोडमध्ये चालते, काही विषय नाही.
आता फवारणी चालू आहे का याच्या?
आता फवारणी चालू.
याची डीलरशिप समजा तीन चार वर्ष झाली का आपल्या हिंगोलीला आली ते?
हिंगोलील बी आहे, वाशिमहून घेतलं होतं आपण.
बरं, तुम्हाला शेतकऱ्याला काय सांगू शकताय? सॉलिस आता लोक म्हणतात याचं प पार्ट भेटत नाहीत, काय नाही आपल्या इकडे, तर सगळं अवेलेबल आहे का सध्या?
ना ना पार्ट फीट समजा अवेलेबल आहे, काहीच नाही अडचण त्याची.
याच्या आपल्या हिंगोलीला बी डीलरशिप झाली ना आता.
हो, हिंगोलील बी डीलरशिप आहे, वाशिमला आहे, इकडं परभणीला आहे.
आता शेतकऱ्याला संदेश द्यायचा, तुम्ही काय देणार संदेश ट्रॅक्टर घेण्याच्या बाबतीत जर म्हणलं तर?
नाही, ट्रॅक्टरबद्दल काय बोलायला म्हणजे चान्सच नाही, म्हणजे ट्रॅक्टर नंबर एक आहे भाऊ. कुठं टाका, नागडीत टाका, टालीवर टाका, कुठे टाका, काहीच अडचण येणार नाही त्याची.
काही त्रास नागड्डीचा काही त्रास, सीटचा काही? याचं समजा आता बैठक बी ओके आहे ना सगळी?
हा, बैठक तर नंबर एक आहे हो, मारुती कारसारखी बैठक आहे त्याची.
असं का? चालू आहे, काही अडचण गिडचण काय नाही?
एक रुपयाची अडचण नाही. मी म्हणालो मारुती कारसारखी फिलिंग आहे त्याची, मस्त आणि असं पद्धतशीर वाटते लगे.
म्हणजे शेतकऱ्याला जर घ्यायचं समजा तर शंभर टक्के विश्वास डोळे लावून घ्या असं म्हणणं आहे तुमचं.
डोळे झाकून घ्यायचं. मॉडेल कोणतं? पंचेचाळीस पंधरा,
पंचेचाळीस पंधरा हे किती एच पीचे आहेत?
हे अठ्ठेचाळीस एच पी
अठ्ठेचाळीस एच पीचे का? म्हणजे पन्नास पंचावन्न एच पीचं काम करते सगळं.
आरामशीर, पन्नास एच पी
पहिल्या गे पहिल्या गिअरवर नागडी चालू शकते समजा.
पहिल्या दुसऱ्या काहीच विषय नाही,
बरं बरं. डिझेलची काय अडचण नाही, काय नाही, मेंटेनन्स.
डिझेलची काहीच नाही अडचण.
आज तुम्हाला किती वर्ष झाली याला घेऊन?
दोन वर्ष झाली याला कंप्लीट बापू, दोन वर्ष दोन वर्ष झाली बा याला घेऊन.
दोन वर्षात समजा काही प्रॉब्लेम?
फक्त रिटर्न वॉल गेला त्याचा, बाकी दुसरा काही प्रॉब्लेम नाही.
समजा ड्रायव्हरच्या क्लच कमी जास्त याच्यामुळे ते झाला असं चालेल.
हा, त्याच्यात बाकी दुसरी काही अडचण नाही त्याची.
धन्यवाद मामा. तुमचं नाव सांगा एकदा.
बाळासाहेब बाबाराव देशमुख, मुक्काम पोस्ट सेनगाव, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव छेचाळीस पंधरा शहात्तर त्रेचाळीस. काही अडचण आल्यास फोन करा, कॉल करा.
धन्यवाद, चांगली माहिती दिली. जय जवान जय किसान. किती लिटर बसते याच्यात? पाचशे. सॉलिस कसं काय ट्रॅक्टर आम फवारणी करताना आपले लय मोठं फवारणी यंत्र आहे होय. किती लिटर बसते याच्यात? पाचशे. सॉलिस कसं काय ट्रॅक्टर आमचं? ट्रॅक्टर कसं काय असं का? हाय लो मीडियम आहे ना का पुन्हा? खरं का?